फलटण तालुक्यातील राजकारणाबरोबरच आता पाणी प्रश्नाने चांगलेच वातावरण तापले आहे. रामराजे आणि रणजित निंबाळकर यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. रामराजे आणि संजीवराजे यांनी फलटण तालुक्यातील पाणी प्रश्नावर भूमिका मांडल्यानंतर आजी माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी पत्रकार परिषद घेत पाणी प्रश्नावर माहिती दिली. यावेळी धरण कुठं झालं आहे हे त्यांना माहीत नाही, धरणाला किती खर्च झाला आहे हे त्यांना माहीत नाही, कॅनॉल कुठपर्यंत झाले आहेत हेही त्यांना माहीत नाही. योगायोगाने ते उपाध्यक्ष असताना धोम बलकवडीचा प्रशासकीय मान्यता मिळाली. नीरा खोऱ्यात आणखीन पाणी आहे ते स्वतःला पाणीदार म्हणवणाऱ्यांनी आणून दाखवावे. या श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या आव्हानाला उद्देशून देताना रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले, ज्यांनी बादलीभर सुद्धा तालुक्यासाठी पाणी आणलं नाही, ज्यांना साधा पाझर तलाव आणलेला नाही, त्यांनी माझ्या विरोधात पत्रकार परिषद घेतली. त्यांना उत्तर देण्यात काहीही तथ्य नाही. त्यांनीही अभ्यास न करता माझ्यावर बोलू नये, असा टोलाही श्रीमंत संजीवराजे यांचे नाव न घेता त्यांना उद्देशून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी लगावला. 1997 साली कृष्णा महामंडळाचे उपाध्यक्ष झालेले रामराजे एक वर्ष मागे जाऊन मीच कृष्णा महामंडळाला जन्म दिला असं सांगत आहेत. धोम बलकवडीचा प्रस्ताव 1992 मध्ये शासनाकडे आला असल्याचे पुरावे आहेत, तरीही ते सांगतात कृष्णा महामंडळाचा मी जनक आहे, धोम बलकवडी धरण मी केलं, वास्तविक त्याचा धोम बलकवडीशी काडीमात्र संबंध नाही, असा घनघनाती आरोप माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी कागदोपत्री पुरावे दाखवत पत्रकार परिषदेत केला.
नीरा देवघर धरणाला आपलं धोम बलकवडीची प्रशासकीय मान्यता 1995 साली झाली आणि 1988 साली धोम बलकवडीचा सर्वे आणि 94 साली धोम बलकवडीला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालं होतं. हे मुख्य कार्यकारी अभियंत्यांचं पत्र आहे आणि ह्याच्यामध्ये लिहिले की 1994 साली धोम बलकवडीला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालं होतं. 95ला त्याची प्रशासकीय मान्यता झाली आणि हे 97ला कृष्णा महामंडळाचे सदस्य झाले. 97ला सदस्य झाले आणि यांनी सांगितलं की मीच कृष्णा महामंडळाचा जन्म दिला. एक वर्ष आधी जाऊन 96ला महामंडळ स्थापन झालं, हे उपाध्यक्ष 97ला झाले आणि 94ला जाऊन त्यांनी धोम बलकवडीचा जन्म घातला आणि त्याची सुरुवात 1988 साली झाली होती. त्याची पत्र आपल्याकडे आहेत. 1992ला जे 1992चं जे हे कृष्ण याचं पत्र आहे आणि या पत्रामध्ये धोम बलकवडी धरण कसं व्हावं याचा प्रस्ताव शासनाकडे आला, हा त्याचा प्रस्ताव 1992. आता 92मध्ये आणि रामराजेंचा आणि 92चा काही संबंध आहे का? पण तरी कायम सांगत आले की धोम बलकवडी धरण मी केलं, कृष्णा महामंडळाचा जन्म मी दिला. कृष्णा महामंडळ आधी जन्माला आलं, त्याच्याही आधी धोम बलकवडीची प्रस्ताव, त्याला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालं होतं. 92 साली त्याचा प्रस्ताव झाला. आणि हे 1900 कुठे लिहिलं? नाही, रामराजे साहेबांची मान्यता 1997ची, 96, नाही, 97, 4 एप्रिल 1997ची. मग त्यांनी उपाध्यक्ष झाल्यानंतर कृष्णा महामंडळाची स्थापना केली. नेहमी सांगतात मी जनक आहे, म्हणून मी नेहमी म्हणतो की यांचा पाण्याशी काही संबंध नाही. धरण कुठं झालं हे यांना माहिती नाही. धरण मावळ खोऱ्यात झालंय म्हणतात, धरण हे बाबा हेरोडोशी सांगतं, नीरा देवघर सांगतं. धरणाची नीरा देवघरची क्षमता यांना माहिती नाही की धरणाची क्षमता किती आहे, धरणाला पैसे किती खर्च झालेत हे माहिती नाही, कॅनॉल कुठपर्यंत आलेत हे माहिती नाही. हे सगळे मी तुम्हाला पुराव्यानिशी देतोय की यांना त्या धरणाचा धोम बलकवडीचा काही काडी मात्र यांचा संबंध नाही. केवळ एक योगायोग होता की धोम बलकवडीला मान्यता मिळाली होती, हे उपाध्यक्ष झाले 97ला, 98ला माझे वडील उपाध्यक्ष झाले. पण असं कधीच म्हणू शकत नाही की आम्ही कृष्णा खोरं केलं. मी त्या महामंडळा उपाध्यक्ष म्हणून होतो. उपाध्यक्षाचे अधिकार किती, आपण बोलतो किती. एखाद्या उद्या माणिकराव सोनवलकर सर इथं कृष्णा महामंडळाचे संचालक झाले, उद्या त्यांनी म्हणायचं का मी कृष्णा महामंडळाला जन्म दिला, का मी म्हणायचं कृष्णा महामंडळाला जन्म दिला? पण रिटून बोलायचं, त्या काळामध्ये लोकांकडे कागदपत्र उपलब्ध नव्हती, अशा काळामध्ये लोकांना फसवता आलं. आता काल ज्यांनी बादलीभरसुद्धा पाणी आणलं नाही फलटण तालुक्यामध्ये, त्यांनी माझ्यावर बोलण्यासाठी पत्रकार परिषद घेतली. त्यांना माहिती नाही की ही नीरा देवघरची प्रशासकीय मान्यता ही 2023ची प्रशासकीय मान्यता आहे. आणि त्याच मान्यतेमध्ये 8व्या नंबरला आपण जर झूम करून दाखवा, हे 8व्या नंबरला 0.93ची मान्यता त्याच दिवशी देण्यात आलेली आहे. आता ह्या मान्यता असतील, धरण असेल, सुळशी असेल किंवा 0.93 असेल, हे मी शोधून नाही काढलं, हे कृष्णा महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर संशोधन केलं होतं. ते संशोधन फक्त आपण पुढे घेऊन गेलो आणि आपल्या तालुक्यासाठी त्याचा फायदा करून घेतला. ही 2023ला आहे आणि हे 0.93 हे आजचं नाही आहे, धरणाच्या प्रकल्प अहवालात 0.93चा उल्लेख आहे. ज्यावेळेस धरण पूर्ण झालं त्यावेळेस धरण पूर्ण झाल्यानंतर 0.93चा त्याच्यामध्ये उल्लेख आहे. तर हे महाशय म्हणतात की आमच्या आमच्या अमक्या तमक्यांनी मिटिंग घेतली आणि 0.93ला मान्यता दिली. ह्यांना 2800 कोटी रुपये आम्ही खर्च केला म्हणे. तर 2800 कोटी रुपये खर्च धरणाला मान्यताच नव्हती 800 कोटीच्या पुढे, तर 2800 कोटी रुपये रामराजेंनी खर्च कसा केला? सांगायचा उद्देश असा आहे की खोटं बोल, रेटून बोल अशा पद्धतीची ही प्रवृत्ती यांनी सांगायचं असं कुठं होतं का? अभ्यास केल्याशिवाय बोलण्याचा पद्धत. आणि म्हणून मी सांगितलं ज्यांना बादलीभर पाणी आणलं कधी नाही, कधी साधा साधा तलाव कधी केला नाही, ते धरणाच्या प्रकल्पाच्या विषयावर बोलले. मी त्या महामंडळाचा उपाध्यक्ष होतो, केंद्रीय जलशक्ती कमिटीवर मी काम केलेलं आहे, खासदार म्हणून मी काम केलेलं आहे. आपण अभ्यास न करता पत्रकार परिषदेमध्ये अशा पद्धतीचं बोलणं योग्य नव्हे. त्याच्यामध्ये राम सातपुते साहेबांनी असं कुठं म्हटलं नव्हतं की मला फलटण तालुक्याचं पाणी पाहिजे. कुठेही झालं, निरा उजव्या कालव्यावर फक्त फलटण तालुका आहे का? भोर आहे. निरा उजव्या कालव्यावर भोर नाही, खंडाळा आहे, फलटण आहे, माळशिरस आहे, सांगोला आहे, पंढरपूर आहे, बारामती आहे, इंदापूर आहे, अनेक तालुक्यात. राम सातपुतेंनी मागणी केली ते 5 तालुके का नाही आले? ह्यांनीच का सांगितलं की आमच्या तालुक्याचं पाणी कमी होऊ शकतं? केवळ यांना राजकारण करायचं होतं. लोकांच्या मध्ये पराभवानंतर कुठंतरी आपल्याला लोकांनी विचारलं पाहिजे म्हणून खोटारडेपणा केला. रामराजे साहेब त्या मिटिंगला होते, असा कुठेही विषयच झाला नाही मिटिंगमध्ये. आणि मी मिटिंग संपताना मी सांगितलं की अशा प्रकारचा चुकीचा आरोप त्यांनी कालवा समितीवर किंवा मंत्री महोदयांवर किंवा शासनावर, सरकारवर आणि आमच्यावर करायला नको पाहिजे होता. तो मुद्दा निकालीत निघाला. आदरणीय विखे पाटील साहेबांनी फोनद्वारे ज्या मुलाखतीत सांगितलं होतं की रामराजे याच्यामध्ये बुद्धिभेद करतायत, असा कुठलाही प्रस्ताव विचारात येत नाही, असला तरी तो त्यांना अधिकार नाही, हे त्यांनी स्पष्ट सांगितलं.
मत असेल तर असं त्यांनी केलं आणि
आता रामराजे त्या खात्याचे मंत्री होते, 16 TMC पाणी नाही, जवळपास 14 TMC पाणी जे निराखोऱ्यातील शिल्लक पाणी आहे, त्यातलं 7 TMC पाणी हे मराठवाड्याला दिलेलं आहे. 5 TMC पाणी हे चेन्नई शहराकरता त्याचं रिझर्वेशन निरेच्या पाण्यावर झालेलं आहे. तुम्ही म्हणाल चेन्नई कुठं, निरा कुठं, तर त्याचा विस्तृत असं आहे की आंध्रला हे 5 TMC पाणी आंध्र घेणार आणि आंध्र सरकार ते मद्रासला पाणी 5 TMC त्यांच्या कोट्यातून काढून देणार. लवादानी त्याचा वाटप करताना त्याच्यासाठी 5 TMC पाण्यावर, आपल्या 5 TMC पाण्यावर त्याचं रिझर्वेशन टाकलं. त्यावेळेस आपले फलटणकर त्याचे मंत्री महोदय होते. 7 TMC पाणी हे मराठवाड्याला गेलेले, 2.2 TMC पाणी फक्त शिल्लक आहे आणि ते पाणी जे 2.2 पाणी शिल्लक आहे त्याच्यावर सुद्धा रिझर्वेशन आहे. प्यायच्या पाण्याच्या योजना, लपाच्या योजना, अन्य योजनांसाठी ते पाणी शिल्लक आहे. आता जर पाणी हवं असेल त्यांना 16 TMC पाणी जर ते शिल्लक असेल तर त्यांनी 16 TMC पाणी दाखवावे.
कुठलंही पाणी या खोऱ्यामध्ये शिल्लक नाही. शिल्लक असतं तर माननीय अजितदादा पवार यांचे आणि फलटणकरांचे वाद नीरा देवघरच्या विषयावरून झाले नसते. त्यांनी 16 TMC पाणी बारामतीला नेलं असतं आणि आमचं 12 TMC पाणी फलटणला दिलं असतं. पाणी कुठलंही शिल्लक नाही. शिल्लक पाणी असतं ते इंदापूरकरांनी ते सोडलं नसतं किंवा अन्य मराठवाड्याने ते पाणी शिल्लक सोडलं नसतं. कुठेही पाणी शिल्लक नाही. आता शिवतरगड इथे 1 TMC ची वॉल बांधली तर भविष्यात तिथं वाहतं पाणी धरून 3.5 TMC पाणी, 1 TMCचं पाणी साठवण पण 3.5 TMC पाणी वापरात उपलब्ध होऊ शकेल असा एकमेव स्पॉट त्या ठिकाणी शिल्लक आहे, ज्याच्यासाठी आपण प्रयत्न केले, ज्याच्यासाठी आपण आता कोकण पाटबंधारे विभागाची मंजुरी घेतली. रामराजेंनी 16 TMC पाणी शिल्लक असेल तर ते दाखवावं.
विद्यार्थ्यांनो, नीट, JEE, CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.